तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर हे आपली मोटार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इलेक्ट्रिशियनवाले व जे अंदर तार असते तांब्याचा, तो तार मोटर जडल्यावर आपले इलेक्ट्रिशियनकडे नेल्यावर तार कमी करून वापरते, तर त्रास होते म्हणून. तर आपल्याला जर आपल्या मोटरले रिले स्टार्टरले आहे 4, 5, 6चा लावून असेल तर तो चालणार नाही, तर ट्रिप होऊन जाणार. कसल्या प्रकारचा गॅस वाढवला तरी चालणार नाही मोटर. तर आपल्याला रिले चेंज करायचा आहे. तर रिले मग कोणता लावायचा मित्रांनो? तर आपल्याकडे 4, 5, 6चा रिले असेल तर तो काढून टाकायचा आहे आणि 6, 8 आणि 10 असा मित्रांनो आपल्याला रिले लावायचा आहे. तर मित्रांनो, आपली अशी माहिती होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तोवरी जय जवान जय किसान. धन्यवाद.